Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
करंजी बुद्रुक गावात वादळी वाऱ्यासह पावसाचा कहर, अनेक घरांचे मोठे नुकसान, शेतकरी हवालदिल. वादळामुळे केवळ घरांचेच नव्हे तर शेतीत उभी असलेली पिकेही उद्ध्वस्त. प्रशासनाकडून कोणतीही मदत मिळत नाही, आता आम्ही जगायचे कसे, शेतकऱ्यांचा सवाल. दिनांक 14 मे रोजी दुपारी 3:30 वाजता नवापूर तालुक्यातील करंजी बुद्रुक गटात वादळी वाऱ्यासह आलेल्या जोरदार पावसाने मोठे नुकसान केले. या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक घरांची छपरे उडाली तर पिंपराणी खोचापाडा परिसरात घरांची आणि झाडांची पडझड झाली, ज्यामुळे मोठे नुकसान झाले. या वादळामुळे केवळ घरांचीच नव्हे तर शेतीत उभी असलेली पिकेही उद्ध्वस्त झाली आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार गुरांचा चारा, मका, मूग आणि भुईमूग यासारख्या पिकांचे मोठे नुकसान झाले. काढणीला आलेली पिके मातीमोल झाल्याने शेतकरी वर्ग मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. या गंभीर परिस्थितीत शेतकऱ्यांनी नवापूर तहसील प्रशासनाला मदतीसाठी आवाहन केले आहे. त्यांचे म्हणणे आहे की यापूर्वी झालेल्या पिकांच्या नुकसानीची देखील शासनाकडून कोणतीही दखल घेतली गेली नाही. त्यामुळे आता या नवीन संकटाने शेतकऱ्यांची चिंता अधिक वाढवली आहे. एका नुकसानग्रस्त शेतकऱ्याने सांगितले, माझी म्हैस काल पडलेल्या पत्र्याच्या खाली दबली दबली होती. वेळीच मदत मिळाली नसती तर अनर्थ झाला असता. प्रशासनाने तातडीने पंचनामे करून आम्हाला मदत करावी. दुसऱ्या एका शेतकऱ्याने प्रशासनावर नाराजी व्यक्त करत म्हटले, आम्ही वर्षभर शेतात राबतो आणि जेव्हा हातातोंडाशी घास येतो तेव्हा निसर्गाचा प्रकोप होतो. त्यात भर म्हणून प्रशासनाकडून कोणतीही मदत मिळत नाही. आता आम्ही जगायचे कसे? शेतकऱ्यांनी मागणी केली आहे की प्रशासनाने त्वरित नुकसानीचे पंचनामे करावे आणि त्यांना तातडीने आर्थिक मदत पुरवावी. तसेच यापूर्वी झालेल्या नुकसानीची दखल घेऊन त्याची भरपाई द्यावी, जेणेकरून त्यांना काहीसा दिलासा मिळू शकेल. आता हे पाहणे महत्त्वाचे आहे की नवापूर तहसील प्रशासन या गंभीर परिस्थितीवर तातडीने काय उपाययोजना करते आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कोणती पावले उचलते, असा सवाल करंजी गाव बुद्रुक गावाचे लोकनियुक्त सरपंच RC Gavit, RT Gavit यांनी व्यक्त केली आहे.
काल झालेल्या अवकाळी पावसामुळे करंजी बुद्रुक ग्रामपंचायत अंतर्गत पिंपराण आणि खोचापाडा या ठिकाणी चक्रीवादळामुळे घरांची पडझड आणि झाडांची पडझड झाल्यामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. नवापूर तहसीलदार आणि प्रशासनाला आम्ही आवाहन करू इच्छितो की मागील काही दिवसापासून अवकाळी पाऊस या भागामध्ये होत आहे आणि त्यामुळे या करंजी बुद्रुक गाव ग्रामपंचायत अंतर्गत आणि तालुक्यामध्ये अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान, चाराचे नुकसान, त्याच्यामध्ये मका असेल, मूग असेल, भुईमुग शेंगा असतील, या पिकांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
प्रशासनाला विनंती आहे की आजपर्यंत प्रशासन या बाबतीमध्ये जागं झालेलं नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं हे नुकसान प्रशासन कशा पद्धतीने भरून काढणार आहे हा प्रश्न आज शेतकऱ्यांच्या समोर आहे. आणि म्हणून आता काल झालेल्या या पावसामुळे हे संपूर्ण घर या पिंपराण आणि खोचापाडामध्ये उद्ध्वस्त झालेले आहे. घरांची पत्रे उडालेली आहे. जिल्हा परिषद शाळेचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. शाळेवर झाडाची पडझड झालेली आहे. तर प्रशासनाला विनंती आहे की आजच्या आज या सर्व बाबतीचं पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी आग्रहाची मागणी आम्ही आज करीत आहोत.